सचिन शेळके यांच्या प्रभाग क्रमांक 4 मधील विकास कामांचा शुभारंभ. आमदार मकरंद आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सचिन नानाजी शेळके पाटील यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 3 व 4 मधील विकास कामांचा शुभारंभ गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. यामध्ये प्रभाग क्रमांक 3 मधील मोरयानगर येथील नंदाताई गायकवाड घर ते मंगेश माने घर ते प्रमोद जगताप घरापर्यंत रस्ता विकसित करणे व इतर अनुषंगिक कामे करणे. प्रभाग क्रमांक 4 मधील गोविंद पटेल दुकान ते थोरात सर घर आणि विठ्ठल कापसे घर ते कायगुडे घर रस्ता विकसित करणे व आवश्यक ठिकाणी बंदिस्त गटार करणे. प्रभाग क्रमांक 4 मधील सूर्यकांत पवार घर ते कायगुडे घर ते सार्वजनिक शौचालयपर्यंत रस्ता विकसित करण्याच्या कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मिलिंददादा पाटील, नगराध्यक्षा सौ सीमा वैभव खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, ॲडव्होकेट गणेश शेळके, ॲडव्होकेट सदाशिव शेळके, सागर शेळके, वैभव खरात, निलेश शेळके, इक्बाल बागवान, इम्रान बागवान, बबनराव शेळके, अजिंक्य खरात, नगरसेवक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक 3 व 4 मधील महिला व नागरिक यांनी उपस्थिती दर्शवली. प्रभाग क्रमांक 4चे नगरसेवक सचिन शेळके यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आम्हा सर्वांचे नेते आदरणीय मिलिंददादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक 4 ते विविध रोड आणि बंदिस्त गटर याचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला आहे. या शुभारंभ प्रसंगी उपस्थित लोणंद कृषी उत्पन्न मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय सुनील सर, तसेच या नगरीच्या नगराध्यक्ष सीमाताई, उपनगराध्यक्ष रवींद्र भाऊ, तसेच लोणंद ग्रामपंचायतचे माजी सरपंच आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवराव शेळके पाटील, लोणंद विकास सेवा सोसायटीचे चेअरमन दादासाहेब शेळके पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली या रोडचा आग्रह होत आले आदरणीय दयानंद भाऊ खरात, इक्बाल चाचा, उपस्थित सर्वच मान्यवर. मला आजही आठवतंय की 2.5 वर्षापूर्वी या लोणंद शहराच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. त्यावेळी या प्रभागातीलच इंदिरानगर या ठिकाणी आमचे नेते, या विधानसभा मतदारसंघाचे आमदार जननायक मकरंदआबा पाटील यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याकरता प्रचारसभा घेतली होती आणि त्या प्रचारसभेमध्ये या प्रभाग क्रमांक 4मध्ये सर्व मतदार नागरिकांना विनंती केली होती की या प्रभागातील विकास कामाची जबाबदारी स्वतः मकरंद आबा पाटील घेत आहेत. आणि त्या दिलेल्या शब्दाप्रमाणेच या प्रभाग क्रमांक 4मध्ये गेल्या 2 वर्षामध्ये जवळपास 2 ते 2.5 कोटी रुपयाची विकास कामं वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि या सर्व नागरिकांचा जो महत्त्वाचे प्रश्न असतात ते सोडवण्याची संधी मला आदरणीय मकरंद आबा पाटील यांच्या माध्यमातून मिळाली. याबद्दल मी आदरणीय मकरंद आबा असतील, सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि येत्या 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडत आहेत आणि त्यावेळी आपले नेते आदरणीय मकरंद आबा पाटील विधानसभेला सामोरं जात आहेत. मी या निमित्तानं प्रभाग क्रमांक 4 असेल, लोणंद शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्या लोणंद शहराची असेल, आपल्या विविध प्रभागातील असेल, कोण समस्या सोडवू शकतो हे या सर्व लोणंद शहरातील जनतेला मान्य माहीत आहे. येत्या विधानसभेला आदरणीय मकरंद आबा पाटील साहेबांच्या पाठीमागे आपण सर्व लोणंदकरांनी ठामपणे उभं राहावं, हेच या निमित्ताने मी या ठिकाणी आपल्या सर्व लोणंद शहरांना आवाहन करतो.